महिलांची कुस्ती.
चला चला बस.
एकदम बढिया, एकदम बढिया, एकदम बढिया. गणेश हो, एकदम बढिया. थोडा एक झटका मारला असता तर कुस्ती झाली असती.
मग एक तिथे कोणाला होत्या तर दोन झाले.
तिन्ही घेतला भाई. सगळे पूजा.
हे पात्र पुढे काढू का?
श्री जगदंबा देवी की जय. जय भवानी माता की जय.
आखाड्यावर येण्याची कृपा करावी.
लगेच 5 मिनिटामध्ये कुस्त्या. झाली झाली झाली. अरे वा, या ठिकाणी दोन्ही महिलांनी जबरदस्त काम केलेलं आहे. वा वा वा, एकदम बढिया, एकदम बढिया, एकदम जबरदस्त, बढिया बढिया काम केले.
सरपंच दोनच गुजरायला जातात.
पोतना शीतलवाड यांच्या समरनाथ एक पिशाची झाली नाही.
एकदाच नाही नाही, चल द्या, चल द्या. ओके. ए नीत, ए बारक्या सरक बदला, ए बारक्या सरक, थांबा थोडं. महाराज महाराज महाराज, सतीश इकडे बघ.
हो भैया, मागे सरका, सरका मागे, मागे सरका, मागे. 1551च्या तीन कुस्त्या होतील. 1551च्या तीन कुस्त्या या ठिकाणी होनराव खुपसे यांच्या समरनाथ दोन कुस्ती होत आहे.
चेनापूर येथे यात्रा भरवली जाते, याचं काय प्रमुख वैशिष्ट्य काय?
आमच्या या मी बालाजी लचमाची जंगिलवार, चेनापूर, तालुका अर्धापूर. आमच्या या चेनापूर नगरीमध्ये जवळपास रजाकाराच्या आधीपासून या आदिमाय शक्तीची श्री जगदंबा देवीची भवानीची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये चैत्र पौर्णिमेला या चेनापूर नगरीमध्ये भरली जाते. आणि या देवीचं आमच्या एवढं महात्म्य आहे.
नवरात्रीला या ठिकाणी बरीचशी मोठी जत्रा भरते. त्यानंतर हे चैत्र पौर्णिमेला आणि या ठिकाणी या आता या 10 दिवस आमच्या या देवीचे एक काकण म्हणून बसलेले असते. या ठिकाणी महिला कसल्याही प्रकारे कांडण, घरामधले जे काही कामं असतात कुटायचे ते सर्व बंद. बैल जोडीवर सुद्धा काम करीत नाही शेतामध्ये. बैलाला 10 दिवस आराम. कसल्याही प्रकारे ट्रॅक्टरनं सुद्धा आमची जमीन कसल्या जात नाही. 10 दिवसाचा नेम एका सर्व आमच्या परिसरातील लोक या देवीच्या नावावर पाळले जातात, असं या देवीचं महत्व आहे. आणि आज आमच्या या चेनापूर नगरीमध्ये देवीच्या यात्रेनिमित्त मोठ्या थाटामाटामध्ये जंगी कुस्त्याचा सामना झाला. या कुस्त्यामध्ये वाशिम जिल्ह्यातून पुसद तालुक्यातून 2 महिला पैलवान आलेल्या होत्या आणि त्या 2 महिला पैलवान यांनी पुरुषांचा पराभव करून मोठ्या जंगी सामना त्यांनी या ठिकाणी खेळला आणि त्यांनी हा बक्षीस त्या ठिकाणी जिंकलेला आहे. आणि आमच्या या देवीबद्दल बरीचशी काही परिसरामध्ये माहिती आहे. आणि आता
लास्टचं बक्षीस किती? दोन दिले जो असं कसं करणार?
या आमच्या ठिकाणी 7 बक्षीस होती. पहिले अगोदरचे तर पहिलं 1551 चे 3 बक्षीस, 2100चं 1 बक्षीस, 3100चं 1 बक्षीस, 4100चे 2 बक्षीस आणि 5151चं एक शेवटचं बक्षीस असं या ठिकाणी आमच्या पैलवानाला देण्यात आलेलं आहे. आणि आमच्या या श्री जगदंबा देवी समोर या ठिकाणी मी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी नतमस्तक झालेला आहे. आणि सर्व काही यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे, पैलवानांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.